समाज टीव्हीच्या रसिक श्रोत्यांना सप्रेम जय भीम. आज मी आपल्यासमोर अ, शेतकऱ्याच्या कष्टाबद्दलची महती सांगणारी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे अनमोल श्रम. शेतकरी राजा माझा पिकवितो धान, अनमोल श्रमाची असू द्यावी जाण, असू द्यावी जाण. ऊन वारा पावसाची नसे त्याला तमा, ऊन वारा पावसाची नसे त्याला तमा, राबतो शेतामध्ये कष्ट येतील कामा, कष्ट येतील कामा. चेहऱ्यावर असे त्याच्या सदा समाधान, चेहऱ्यावर असे त्याच्या सदा समाधान, अनमोल श्रमाची असू द्यावी जाण, असू द्यावी जाण. शेतामध्ये टाकतो खत उसनवारी करून, शेतामध्ये टाकतो खत उसनवारी करून, हातामध्ये पीक येता देतो व्याज भरून, देतो व्याज भरून. किती सरले किती उरले नाही घेत ताण, किती सरले किती उरले नाही घेत ताण, अनमोल श्रमाची असू द्यावी जाण, अनमोल श्रमाची असू द्यावी जाण. पडला जरी कधी ओला सुका दुष्काळ, पडला जरी कधी ओला सुका दुष्काळ, जगतो पुन्हा आशेवर पिके शेत सुकाळ, पिके शेत सुकाळ. गाळता घाम शेतात दिशे हिरवे रान, गाळता घाम शेतात दिशे हिरवे रान, अनमोल श्रमाची असू द्यावी जाण, अनमोल श्रमाची असू द्यावी जाण. ताटामधल्या अन्नाची मिळे चव छान, ताटामधल्या अन्नाची मिळे चव छान, कष्टाचा तो घास खाता करा त्याचे गुणगान, करा त्याचे गुणगान. जगाचा तो पोशिंदा द्यावा त्याला मान, जगाचा तो पोशिंदा द्यावा त्याला मान, अनमोल श्रमाची असू द्यावी जाण, अनमोल श्रमाची असू द्यावी जाण. शेतकरी राजा माझा पिकवितो धान, शेतकरी राजा माझा पिकवितो धान, अनमोल श्रमाची असू द्यावी जाण, अनमोल श्रमाची असू द्यावी जाण. जय भीम, धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.